फक्त एका महिन्यात मऊ, लांब व चमकदार केस. केस खूप गळतायत का? वृक्ष झालेत, कोरडी होऊन केसाची मुळे दुभंगली गेलीत, अनफ्रिझी केसाचे प्रॉब्लेम सतत फेस करावे लागत आहेत, भांग वाढत चाललाय, अगदी टक्कल पडेपर्यंत तो वाढत आहे. अशा वेळेस काय करावं, त्यावर उपाय काय करावे हे या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Natural Beauty या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे केसाच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. व्हिटॅमिन ईचा वापर केसासाठी कसा करावा, त्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल कुठल्याही मेडिकल स्टोअरवरती अवेलेबल आहेत, ते लागणार आहेत. व्हिटॅमिन ई कॅप्सूलमध्ये असणारे ऑइल आपल्या केसांना मजबूत करतात, केसाचा रक्तप्रवाह व्यवस्थित होऊन केस मऊ आणि सिल्की होतात. व्हिटॅमिन ई युक्त घरगुती तेल कसं बनवायचं हे आपण पुढे पाहणार आहेत. त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. आपल्याकडे असणारं अवेलेबल कुठल्याही कंपनीचं खोबरेल तेल आपण घ्यायचं आहे. तुमच्या केसाच्या उंचीनुसार खोबरेल तेल काढून घ्या. त्यानंतर आपल्याकडे असणारी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, त्यातील एक कॅप्सूल काढून घ्या. त्या कॅप्सूलला आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आपण बाउलमध्ये जे खोबरेल तेल काढून घेतलं आहे त्यामध्ये ह्या कॅप्सूलमधील ऑइल पूर्णपणे काढून त्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स केलेलं ऑइल व्हिटॅमिन ई युक्त ऑइल तयार झालेलं आहे. ते आपल्या स्काल्पवरती लावून व्यवस्थित मसाज करायचा आहे. त्यामुळे केस मजबूत, दाट आणि चमकदार होतील. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.